यानंतरची बातमी आहे मुंबईमधून. मुंबई आणि उपनगरांमध्ये सध्या सकाळपासूनच पावसाला सुरुवात झालेली आहे. दादर, परळ, वांद्रे, विलेपार्ले, अंधेरीमध्ये सध्या पावसाची हजेरी आहे. मुंबईसह उपनगरांमध्ये रात्रीपासूनच पावसाच्या सरी बरसतात, त्यामुळे दादर, परळ, वांद्रे, विलेपार्ले आणि अंधेरीमध्ये सध्या पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. तसंच सकाळी कामावर जाणाऱ्या कर्मचाऱ्यांची सुद्धा मोठी यावेळी गैरसोय झाली. मुंबई आणि उपनगरांमध्ये काल रात्रीपासूनच पावसाच्या सरी बरसतायत आणि त्यामुळेच आता कामावर जाणाऱ्या नागरिकांची सुद्धा मोठी तारांबळ झाली आहे. या संदर्भात मुंबईतल्या पावसाचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत मोहिल आहे. सध्या परिस्थिती काय आहे मुंबईतल्या पावसाची? त्यामुळे आपण पाहतोय काही तांत्रिकदृष्ट्या आमच्या प्रतिनिधींचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये, परंतु मुंबई आणि उपनगरांमध्ये पाऊस सध्या बरसतो आहे. काल रात्रीपासूनच पावसाच्या हलक्या त्या मध्यम स्वरूपाच्या सरी बरसत होत्या, मात्र आज सकाळपासूनच मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. मुंबईतल्या दादर, वरळी, त्याच्यानंतर वांद्रे आणि अंधेरी भागामध्ये सध्या मुसळधार पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळतीये. पावसामुळे सध्या कामावर जाणाऱ्या नागरिकांचे सुद्धा हाल झाल्याचं पाहायला मिळतंय. सध्या मुंबईसह उपनगरांमध्ये पावसानं जोरदार बॅटिंग केलेली आहे. काल रात्रीपासूनच ढग दाटून आले होते आणि त्यानंतर हलक्या त्या मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी या बरसत होत्या. यानंतर आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल पुन्हा एकदा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, सध्या मुंबईच्या कुठल्या भागात तुम्ही आहात आणि मुंबईतल्या पावसाचे आत्ताचे काय अपडेट्स आहेत?
तुम्ही पण आता बॅटिंग करा अर्धा तास. हो.
नक्की सिद्धेश, मी आता सध्या जे ते मुंबईतल्या दादर भागात आहे आणि तुम्ही माझ्या मागे पाहू शकता की मुंबईचा समुद्र किनारा आहे तो एका अर्थाने खवळलेला दिसतोय, कारण कालपासूनच जे तो पावसाला रात्रीपासून सुरुवात झाली होती. पहाटे पावसाने जोर घेतला होता आणि परिणामी काही सकल भागांमध्ये ते पाणी जमल्याच्या ज्या आहेत घटना दिसून आल्यात. पण पावसाचा जोर सध्या थोडा कमी झाला असल्यामुळे सकाळी चाकरमानी जो आपल्या कामाला जायला निघतो त्यांना काहीतरी थोडासा त्रास जाणवतोय, कारण ज्या पश्चिम रेल्वे आणि उपनगर आहे मुंबईची लाईफलाईन मानली जाते त्या थोड्या उशिराने धावत आहेत.
हो,
त्याचबरोबर जे ती वाहतूक आहे ती रस्ते वाहतूक सध्या सुरळीत दिसते, मात्र रेल्वेची जी वाहतूक आहे ती सध्या थोडी धीमी आहे.
खरंय.
जे आहे ते रायगड या जे जिल्ह्याला आहे ते हवामान खात्याने तो रेड अलर्ट दिला आहे आणि मुंबईतलं पश्चिम उपनगर आणि मुंबई शहर अशा तीन विभागांमध्ये येलो अलर्ट दिला आहे. त्यामुळे मुंबईकरांना जे ते 3 दिवस 16, 17 आणि 18 या 3 दिवसामध्ये ते पाऊस अति ते मध्यम असा जोरदार असा पाऊस येतो.
हो, पण महेंद्र, तुम्ही ज्या दादर भागामध्ये आहात तिथली सध्याची परिस्थिती काय आपल्या प्रेक्षकांना तुम्ही दाखवू शकता का?
नक्कीच मी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नीलला सांगेन की माझ्या मागे पाहिलं तर आपण हा समुद्र किनारा हा दादर शिवाजी पार्क इथला समुद्र किनारा आहे. समुद्र किनाऱ्यावरती सध्या ज्या त्या लाटांचं आपण चित्र बघतोय. मात्र 3 वाजून 35 मिनिटांनी जे हायटाईड येणार आहे आणि त्या हायटाईड 4.31 मीटरच्या लाटा उसळणार आहेत. त्यामुळे समुद्रकिनारी मच्छीमारांना जाण्यासाठी जे ते हवामान खात्याचा आहे ते मनाई करण्यात आली आहे. जर ह्याच लाटा जर असाच पावसाचा जोर कायम राहिला तर परिणामी जे आहे ते मुंबईत पाणी साचण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे मुंबईकरांना तो त्रास होऊ शकतो.
खरंय, हो हो, खरंय.
सिद्धेश.
धन्यवाद महेंद्र, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.